नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये अनेक वेळेला आरोप प्रत्यारोप होतात. अर्थात जरांगे यांच्याकडूनच प्रामुख्याने फडणवीसांवर नेहमी आरोप केले जातात, टीका केली जाते. अत्यंत खालच्या शब्दांमध्ये फडणवीसांवर टीका जरांगे करत असतात आणि या गेल्या अनेक महिन्यांपासून आपण हे पाहतोय. पण त्यावर प्रत्येक वेळेला फडणवीस उत्तर देतातच असं नाही. बहुतांश वेळेला फडणवीसांचं त्याच्यावर उत्तर नसतंच, कारण जरांगे हे त्यांच्यावर सातत्याने टीका करतायत, पण त्यावर फडणवीस कोणतीही टिप्पणी करत नाहीत. फक्त अगदीच आरक्षणाचा जो काही तांत्रिक मुद्दा असेल त्यावर ते बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र जरांगे यांच्या बोलण्यामध्ये सातत्याने फडणवीस हे कसे आपल्या या सगळ्या आंदोलनातले अडथळा आहेत आणि त्यांना दूर केलं गेलं पाहिजे, त्यांच्यामुळेच आरक्षण मिळत नाही आहे, अशा पद्धतीचे आरोप जरांगे करत असतात. आतासुद्धा त्यांनी एक नवा आरोप फडणवीसांवर केला की एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे आरक्षण देऊ इच्छितात, म्हणजे अगदी सगळे सोयऱ्यांसंदर्भात सुद्धा ते अनुकूल आहेत असं जरांगे म्हणतात. पण एकनाथ शिंदेंना जरी आरक्षण द्यावंसं वाटलं तरी त्याच्या मार्गामधले अडथळा कोण आहेत तर Devendra Fadnavis. Devendra फडणवीसांमुळे एकनाथ शिंदे हे आरक्षण देऊ शकत नाहीत अशा पद्धतीचा आरोप आता जरांगे करू लागलेले आहेत. आणि त्यावर मग अर्थात फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली, कारण इथे थेट प्रश्न जो होता हा एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये काहीतरी बेबनाव आहे हे दाखवण्याचा प्रयत्न जरांगे करतायत आणि त्यामुळे फडणवीस यावर त्वरित त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांनी आपली बाजू मांडली. ते म्हणाले की एकनाथ शिंदे आणि मी किंवा आमचं हे सरकार महायुतीचं हे आम्ही अनेक दिवस आता काम करतोय, प्रत्येक निर्णयामध्ये आम्ही सोबत असतो. जर खरोखरच एकनाथ शिंदे यांच्या मार्गातला मी अडथळा असेल तर एकनाथ शिंदे सांगतील त्याबद्दल की मराठा आरक्षण मी देऊ इच्छितो, पण त्याच्या मार्गामध्ये फडणवीस हे अडथळा आहेत किंवा फडणवीसांमुळे आपल्याला आरक्षण देता येत नाही आहे किंवा ती प्रक्रिया पूर्ण करता येत नाही आहे, ते सांगतील एकनाथ शिंदे. आणि जर एकनाथ शिंदेंनी हे स्पष्टपणे सांगितलं तर मी राजकारण जे आहे ते सोडून देईन, उपमुख्यमंत्रीपदाचा मी राजीनामा देईन असं फडणवीस म्हणाले. त्यावर मग पुन्हा जरांगेंना एक बोलण्याची संधी मिळाली. तेव्हा जरांगे म्हणाले की फडणवीस हे कुठेतरी हताश झालेले आहेत, राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत.
तर ते करतानाच त्यांनी हे आरक्षण द्यावं, सगळे सोयऱ्यांचा जो मुद्दा आहे की त्यांनाही आरक्षण द्यावं, त्यांनाही या कक्षेमध्ये आणावं आणि मग त्यांना राजीनामा द्यायचा तर द्यावा. मुळातच फडणवीस यांनी हताश होऊन राजीनामा देईन असं म्हटलेलं नाही. जो आरोप जरांगे करतायत की एकनाथ शिंदेंना आरक्षण द्यावंसं वाटतंय पण फडणवीस देऊ देत नाही आहेत त्यांना, फडणवीस त्यातला अडथळा आहे, तो आरोप जो आहे तो फडणवीसांना मान्य नाही. ते म्हणतात जर एकनाथ शिंदे यांनी जर सांगितलं अशा पद्धतीने की मी अडथळा आहे तर मी राजीनामा देईन. आता मुळातच फडणवीस जे म्हणतायत त्या पद्धतीने जरांगे यांनी जो आरोप केलेला आहे की राजीनामा द्या, आणि कारण त्यांना तर वाटतंच आहे की फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण त्यांच्या एकूणच आत्तापर्यंतच्या वाटचालीतल्या या मराठा आरक्षणाचं आंदोलन जे आहे त्याच्यामध्ये सातत्याने फडणवीसांवर ते टीका करत आलेले आहेत आणि त्यामुळे राजीनामा देण्याची तयारी फडणवीस दाखवत आहेत म्हटल्यावर जरांगेंना आनंद झालेला असू शकतो. पण आता फडणवीस जेव्हा त्वरित यावर उत्तरलेले आहेत की एकनाथ शिंदेंनी कबूल केलं तर मी राजीनामा द्यायला तयार आहे, आता खऱ्या अर्थाने जरांगेंकडे चेंडू आलेला आहे, त्यांच्या कोर्टामध्ये चेंडू आलेला आहे. त्यांनीच आता हे सिद्ध करून दाखवायचे की एकनाथ शिंदे यांनी जे म्हटलेलं, म्हणजे जो आरोप ते करतायत की एकनाथ शिंदे हे यांच्या आरक्षण देऊ इच्छितात पण त्यांच्या मार्गामध्ये फडणवीस हे अडथळा आहेत, तर ते कशा पद्धतीने अडथळा आहेत हे काहीतरी सिद्ध केलं पाहिजे. आत्तापर्यंत बाकी आरोप ठीक आहेत, शिव्या घालणं किंवा अश्लाघ्य भाषा वापरणं इथपर्यंत ठीक आहे, त्याला फडणवीस कोणतेही उत्तर देत नाही. पण फडणवीस लगेच या आरोपावर मात्र बोललेले आहेत. मग जर ते बोललेले आहेत, राजीनामा देण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे, राजकारणातून संन्यास घेण्याची, निवृत्ती घेण्याची तयारी दाखवली आहे, तर जरांगेंना ही नामी संधी चालून आलेली आहे की त्यांनी लगेच हे सिद्ध करून दाखवायला पाहिजे की एकनाथ शिंदे आरक्षण देऊ इच्छित आहेत पण फडणवीस त्याच्यामध्ये अडथळा आणतायत. तर तो कसा अडथळा आणतायत, काहीतरी त्याच्यामध्ये घडलेलं असेल, तांत्रिक काहीतरी मुद्दे असतील जे समोर येत असतील की ज्याच्यावरनं समजत असेल की फडणवीस हे अडथळा आणतायत, तेव्हा ही जरांगेंना चांगली संधी चालून आलेली आहे. कारण आत्तापर्यंत जेवढे महिने आंदोलन चालू आहे त्या प्रत्येक वेळेला फडणवीस हे लक्ष ठरलेले आहेत जरांगेंचं, त्यामुळे त्या अडथळ्याला दूर करण्यासाठी जरांगेंना ही संधी चालून आले, त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे की फडणवीस कसा अडथळा आणतायत. आता मुळामध्ये आरक्षण हा जो विषय आहे त्याच्यामध्ये जेव्हा Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी प्रयत्न केले आरक्षणासाठी, मुंबई उच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकलेलं आहे, नंतर मात्र सर्वोच्च न्यायालयामध्ये ते रद्द करण्यात आलं.
मग याच्यामध्ये फडणवीसांनी प्रयत्न तर केलेले दिसून येतात आणि आत्तापर्यंतचे जेवढे मुख्यमंत्री झाले त्याच्यामध्ये फडणवीस यांनीच प्रयत्न केलेले दिसून येतात. शरद पवारांच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं आरक्षण मराठ्यांना देण्यासाठी काहीतरी ठोस पाऊल उचललं असं दिसत नाही. मग जर Devendra Fadnavis यांनीच आरक्षण दिलेलं आहे, प्रयत्न केलेत, त्यासाठी प्रयत्नपूर्वक काहीतरी केलेलं दिसून येतं, पण तरी देखील जरांगे त्यांनाच लक्ष्य करतायत. मग ते अडथळा कसा आहे हे काहीतरी सिद्ध तर करता येईल, काहीतरी त्याच्यामध्ये पुरावे असतील, काहीतरी असे त्याच्यामधल्या काही गोष्टी असतील ज्या जरांगे सांगू शकतील. ती एक नामी संधी त्यांना आहे. त्यामुळे फडणवीस हे हताश होऊन राजीनामा देण्याच्या तयारीत नाहीत. ते म्हणतायत की एकनाथ शिंदे जर बोलले की मी त्यांच्या वाटेतला अडसर आहे आरक्षण देण्यातल्या, तर मी राजीनामा देईन. त्यामुळे आता जरांगेंपुढे एक चांगली संधी चालून आलेली, त्यांनी हे सिद्ध करून दाखवावं आणि ते सिद्ध करून दाखवलं तर खऱ्या अर्थाने त्यांचा जो प्रयत्न चालू आहे फडणवीसांना हटवण्याचा आपल्या मार्गातून, तो यशस्वी होऊ शकेल. केवळ आता उमेदवार उभे करून किंवा फडणवीसांवर टीका करून ते होणार नाही. ते एक चांगली संधी चालून आलेली आहे, ती कशी जरांगे साधतात हे आता पाहायचं. कारण हा आता लढा जो आहे हा आता या अंतिम टप्प्यावर आलेला आहे. म्हणजे नाहीतर फडणवीस जे आहे ते त्वरित बोलले नसते. कारण फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काहीतरी बेबनाव आहे हे दाखवण्याचा प्रयत्न जरांगेंनी केला म्हणून फडणवीस लगेच बोलले. तेव्हा आताही चांगली संधी आलेली आहे जरांगेंना आणि ती ते कशी साधतात हे आपल्याला पाहायचंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.